नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर आत्तापर्यंत बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहे. तर ते का वंचित राहिलेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे तर तो त्यांना किती प्रमाणामध्ये मिळालेला आहे आणि जे शेतकरी वंचित आहे तर ते का वंचित आहे, तर सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर किती जिल्हे पात्र झालेले आहे, या जिल्ह्यांमध्ये किती तालुके पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, याची सविस्तर अपडेट आपण फक्त पाच मिनिटांमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचा सुद्धा जिल्हा याच्यामध्ये निघू शकतो तुम किंवा तुम्ही काय केल्याने पीक विम्यासाठी पात्र व्हाल. तर त्यावर सगळ्यात चा अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदान मंजूर तर काय आहे सविस्तर अपडेट, त्याचबरोबर पंधरा जिल्ह्याचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर या पंधरा जिल्ह्यामध्ये किती तालुके पात्र झालेले आहे आणि किती तालुक्यांना किती प्रमाणामध्ये पीक विमा हा मिळणार आहे याची सविस्तर अपडेट बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून असा जो काही महत्त्वाचा शासन निर् निर्गमित करण्यात आलेला आहे, तर यामध्ये पंधरा जिल्ह्यामध्ये अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि या चोवीस लाख शेतकऱ्यांसाठी दोन हजार चार चारशे त्रेचाळीस कोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यामध्ये तीन तालुके जे काही आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. तर ते तीन तालुके कोणते आहे, तर त्यामध्ये पहिला जो आहे तो म्हणजे मालेगाव, सिन्नर आणि येवला. तर या तीन तालुक्यामध्ये जो काही निधी पात्र झालेला आहे यामध्ये मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि एकंदरीतपणे या तीनही तालुक्यांमध्ये दोन लाख एक्क्याण्णव हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांकरिता दोनशे ब्याऐंशी कोटीचा जो काही पीक विमा आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि या पीक विम्याला राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे धुळा. तर धुळे ता धुळ्यामध्ये सुद्धा एकच तालुका हा पात्र करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये सिंदखेडा आहे. तर सिंदखेडा तालुक्यामध्ये त्रेसष्ट सॉरी चौसष्ट हजार चा चारशे ब्याण्णव शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर नंदुरबार, तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव तालुक्यातील च शहाऐंशी हजार सहाशे एकसष्ट जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे आपण जर पाहिलं तर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव या चारही जिल्ह्यांमध्ये जवळपास चार लाख चौसष्ट चोपन्न हजार आठशे सोळा जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि नाशिक विभागासाठी जी काही मंजुरी देण्यात आलेली आहे तर ती मंजुरी देखील लवकर त्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये फक्त दोनच तालुके पात्र करण्यात आलेले आहेत आणि या दोन तालुक्यामध्ये बुलढाणा आणि लोणारा. तर बुलढाणा तालुक्यामध्ये पंचावन्न हजार आठशे ब्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर लोणारा तालुक्यामध्ये सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी आणि एकंदरीतपणे बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि या शेतकऱ्यांना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही निधी आहे तो प मंजूर देखील करण्यात आलेला आहे आणि तो वाटपाची देखील सुरुवात झालेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर असेल तर छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये सुद्धा एक लाख दोनशे प पंचवीसशे पंधरा जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये सोयगाव तालुका असेल तर सोयगाव तालुक्यामध्ये सुद्धा तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी. यानंतर स सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा भोकरदन, जालना, त्याच्यानंतर अंबेजोगाई, मंठा व बदनापूर या पाच तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि यातच आता जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये एक लाख नऊ हजार आठशे अडुसष्ट जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे या तालुक्यातील एक्क्याण्णव हजार आठशे ब्याऐंशी शेतकऱ्यांकरिता, तर अंबड तालुक्यामध्ये अठ्ठ्या सत्त्याण्णव हजार अठ्ठावीस शेतकरी, त्याचबरोबर मंठा तालुक्यामध्ये अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी, त्यानंतर बदनापूर तालुक्यामध्ये एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये या पाचही तालुक्यांमध्ये एक लाख पासष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर जे काही शेतकरी आहे हे पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर आठवा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा वडवणी, धारूर व आंबेजोगाई हे तीन तालुके जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि या वडवणी तालुक्यामध्ये तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी, तर धारूर तालुक्यामध्ये त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी, तर आंबेजोगाई तालुक्यामध्ये बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे बीड जिल्ह्यामध्ये एक लाख एकोणपन्नास हजार तीनशे जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस हजार सतराशे शेतकरी जे काही आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा वाशिम, वाशिम, धाराशिव व लाहोरा हे जे काही तीन तालुके आहे तर या तीन तालुक्यांना सुद्धा सॉरी जे काही तीन जिल्हे आहे तर या तीन जिल्ह्यांना सुद्धा ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस, तर लाहोरा तालुक्यामध्ये चौतीस हजार एकशे अडतीस, तर एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यामध्ये एक लाख चौसष्ट हजार दोनशे पन्नास शेतकरी आहे तर त्यानंतर पात्र करण्यात आलेले आहे. आणि या शेतकऱ्यांना सुद्धा लवकर त्यांच्या खात्यावरती जो काही रखडलेला पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे पुरंदर, पुणे. तर पुरे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पुरंदर, सासवड व बारामती, शिरूर, त्यानंतर घोडनदी, दौंड व इंदापूर ही जे काही पाच तालुके आहे हे पाच तालुके पात्र करण्यात आलेले आहे. तर पुरंदर व सासवड यामध्ये पासष्ट हजार तीनशे साठ शेतकरी, बारामतीमध्ये पंचेचाळीस हजार चारशे सोळा शेतकरी, तर सासवडमध्ये पासष्ट हजार सहाशे तीनशे साठ शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शिरूर घोडनदी यामध्ये पंचावन्न हजार एकशे सदोतीस शेतकरी, तर दौंडमध्ये बासष्ट हजार सातशे एकाहत्तर शेतकरी, तर इंदापूरमध्ये एकोणतीस हजार सातशे अड अठ्ठ्याहत्तर शेतकरी, तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकरी तर राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर बारावा जो जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. तर सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये एक्केचाळीस हजार तर करमाळा व म्हाडामध्ये हे पाच तालुके पात्र करण्यात आलेले आहे. आणि ज्यात बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार, कर्नाळा व म्हाडा हे पाच तालुक्यामध्ये सुद्धा नऊशे त्रेसष्ट शेतकरी आहेत. तर माळशिरसमध्ये एक लाख त्रे तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी, तर सांगली तालुक्यामध्ये एक लाख एकोणावीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी, तर कर्नाळा तालुक्यामध्ये एक लाख न नऊ हजार नऊशे एकाहत्तर शेतकरी, त्याचबरोबर म्हाडा तालुक्यामध्ये एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकरी. एकंदरीतपणे सोळा सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांकरिता सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे काही राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान म्हणून मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा तेरावा जो जिल्हा आहे तो म्हणजे खंडाळा. तर खंडाळा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर खंडाळा जिल्ह्यामध्ये दोनच तालुके पात्र करण्यात आलेले आहे. तर या दोन तालुक्यामध्ये एक्क्याऐंशी हजार चारशे पासष्ट शेतकऱ्यांकरता खंडाळ्यामधील अडतीस हजार नऊशे सदोतीस शेतकरी, तर एकंदरीत सातारा जिल्ह्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर चौदावा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हातकणंगले व हिंगलज हे जे काही दोन तालुके आहेत ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि या दोन तालुक्यामध्ये म्हणजेच हातकणंगले तालुक्यामध्ये बहात्तर हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी, तर हिंगलज तालुक्यामध्ये सोळा हजार सातशे तेरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि याचबरोबर शेवटचा जिल्हा म्हणजे सांगली. तर सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज हे तालुके पात्र करण्यात आलेले आहे. आणि यात शिराळामधील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकऱ्यांकरिता, कडेगाव तालुक्यामधील सतरा हजार एकवीसशे शेतकरी, तर बदन खानापूर व विटा तालुक्यामधील चौदा हजार चारशे पंचेचाळीस शेतकरी आणि मिरज तालुक्यामध्ये नऊ हजार आठशे सत्तर शेतकरी. एकंदरीतपणे जर सांगली जिल्ह्याचा आपण विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये चौतीस हजार तीनशे चाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि सर्वात जास्त पुणे जिल्ह्यातील शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पंधरा जिल्ह्यांसाठी जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार चौतीसशे तर दोन हजार चारशे तेवीस कोटीचा जो काही पीक विमा आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या पंधरा जिल्ह्याचे जे काही अपडेट आहे ते आपण बघितलेलं आहे. तर हेक्टर किती मिळणार आहे, सरासरी चार हजार पाचशे ते पाच हजारपर्यंत जी काही रक्कम आहे ती मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.